World Vinayak Vastu Papalमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण वास्तुशास्त्रामध्ये शुभ विचार आणि शुभ परिणाम याबद्दल माहिती जाणून घेऊया. बऱ्याच लोकांना नेहमी निगेटिव्ह बोलायची सवय असते. उदाहरण देऊन सांगतो, आमचे आयुष्य फुकट जात आहे, फक्त टाइमपास चालला आहे आयुष्यात, आमच्या आयुष्यात काहीच प्रोग्रेस होत नाही, आमचे काम चालत नाही, आमचा बिझनेस चालत नाही, आमचे सगळेच दिवस खराब असतात, माझे सगळे काम बिघडतात. असे रोज निगेटिव्ह बोलत राहिल्यावर आपले आयुष्य देखील तसेच होते. आपण जे काही बोलतो, विचार करतो, त्या सर्व गोष्टी आपलं सबकॉन्शियस माइंड म्हणजे आपलं अंतर्मन अट्रॅक्ट करत असतं. आणि आपल्या अंतर्मनात ईश्वर असतो, परमात्मा असतो. जर आपण पॉझिटिव्ह गोष्टींवर विचार केले तर आपले आयुष्य देखील त्याच पॉझिटिव्ह सकारात्मक गोष्टी अट्रॅक्ट करणार. ईश्वराच्या कृपेने सर्व काही ठीक आहे, आमचे काम सुरळीत व ठीकठाक चालत आहे. ईश्वराच्या कृपेने आयुष्यात, जॉबमध्ये, बिझनेसमध्ये चांगली ग्रोथ होत आहेत, माझ्याजवळ पैसे येत आहेत. हे पॉझिटिव्ह गोष्टी बोलल्याने ते positive vichar आपल्या आयुष्यात सुख आणतात, पैसे आणतात, सुख, उन्नती भरपूर मिळते मग आपल्याला. हेच positive vichar आपल्याला आपल्या आयुष्यात भरपूर काही देत असतात. आपले positive vichar म्हणजे आपली स्वतःची एनर्जी, एक ताकद, एक विश्वास असतो. ती फक्त निद्रा अवस्थेत असते. आपण तिला जागे करायचे पॉझिटिव्ह बोलून, सकारात्मक बोलून, मग आपले आयुष्य चांगले होईल, आपल्या आयुष्यात आपल्याला प्रसन्नता दिसेल. हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.